नमस्कार शेतकरी बांधवांनो,
दोन हजार सव्वीसमध्ये कापूस बारा हजार रुपये प्रति क्विंटल जाईल का? हा प्रश्न आज प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे. पण याचं खरं उत्तर मिळवायचं असेल तर आपल्याला फक्त आजचा भाव पाहून चालणार नाही. आपल्याला दोन हजार बावीस पासून आजपर्यंत नेमकं काय घडलं ते समजून घ्यावं लागेल. कारण दोन हजार बावीसमध्येही सुरुवातीला भाव सहा हजारच्या आसपासच होते. कोणालाही वाटत नव्हतं की काही महिन्यात कापूस बारा हजारच्या वर जाणार आहे. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे रोजचे नवनवीन बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला इथे बघायला मिळतील. चला तर मग आता वेळ न घालवता थेट मुद्द्याकडे वळूया.
दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात कापसाची लागवड साधारण एक्केचाळीस ते बेचाळीस लाख हेक्टरवर होती.
जून ते जुलैमध्ये पेरणी झाली, पाऊस वेळेवर झाला, पीक चांगलं उभं होतं. त्या काळात बाजारभाव फक्त सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे रुपये होते. म्हणजे सुरुवातीला सगळं काही नॉर्मलच वाटत होतं. शेतकरी खुश होते, व्यापारीही शांत होते, गिरण्यांनाही घाई नव्हती. कोणालाही असा अंदाज नव्हता की हा हंगाम इतका मोठा उलटफेर घडवणार आहे.
ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये चित्र बदलायला सुरुवात झाली.
विदर्भ आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, शेतात पाणी साचलं. त्याचवेळी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढला. यामुळे उत्पादनात वीस ते तीस टक्के घट झाली. एकूण उत्पादन फक्त एक कोटी पंचेचाळीस लाख ते एक कोटी पंचावन्न लाख क्विंटल इतकंच राहिलं. तेव्हाच व्यापाऱ्यांना आणि गिरण्यांना कळायला लागलं की बाजारात कापूस कमी येणार आहे. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये पहिली तोडणी सुरू झाली. प्रत्यक्षात शेतात कापूस अपेक्षेपेक्षा खूपच कमी निघाला. बाजारात आवक कमी होती, पण गिरण्यांची गरज तशीच होती. त्यातच चीन, बांगलादेश, व्हिएतनामकडून मोठ्या प्रमाणात निर्यात ऑर्डर्स आल्या. सरकारनं त्या काळात आयात जवळजवळ बंदच ठेवली होती. याचा परिणाम असा झाला की भाव आठ हजार पाचशे वरून दहा हजार आणि थेट बारा हजार ते तेरा हजार रुपयांपर्यंत गेले. दोन हजार बावीसचे जास्त भाव पाहून दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापूस लावला. लागवड क्षेत्र वाढून चौवेचाळीस ते पंचेचाळीस लाख हेक्टरवर गेलं. हवामान चांगलं होतं.
कीड नियंत्रणात होती, म्हणून उत्पादन वाढून एक कोटी सत्तर लाख ते एक कोटी ऐंशी लाख क्विंटल झालं. बाजारात कापूस भरपूर आला, पण मागणी तितकी वाढली नाही, म्हणून भाव घसरले आणि सात हजार पाचशे ते नऊ हजार रुपयांच्या रेंजमध्ये अडकले.
दोन हजार चोवीस मध्येही तोच ट्रेंड पुढे गेला. लागवड क्षेत्र आणखी वाढून पंचेचाळीस ते सत्तेचाळीस लाख हेक्टरवर गेलं. पाऊस चांगला झाला, कीड नियंत्रण थोडं सुधारलं, म्हणून उत्पादन जवळजवळ एक कोटी नव्वद लाख ते दोन कोटी क्विंटलपर्यंत गेलं. म्हणजे बाजारात मागच्या सगळ्या वर्षांपेक्षा जास्त कापूस आला. परिणामी भाव सात हजार ते आठ हजार पाचशे मध्येच अडकून राहिले. सलग दोन वर्ष कमी भाव मिळाल्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये अनेक शेतकऱ्यांनी कापसाचं क्षेत्र कमी केलं. लागवड खाली येऊन बेचाळीस ते त्रेचाळीस लाख हेक्टरवर आली. हवामान ठीकठाक होतं, पण काही भागात अवकाळी पाऊस आणि गुलाबी बोंडअळी होती. त्यामुळे उत्पादन सुमारे एक कोटी पासष्ट लाख ते एक कोटी पंच्याहत्तर लाख क्विंटल इतकं झालं. बाजारात कापूस अजूनही बराच होता, पण दोन हजार चोवीस इतका नव्हता, म्हणून भाव थोडे सावरले आणि सात हजार पाचशे ते नऊ हजार मध्ये आले.
आता दोन हजार सव्वीसकडे पाहिलं तर परिस्थिती थोडी वेगळी आहे. मागील दोन ते तीन वर्षांचे कमी भाव पाहून अनेक शेतकऱ्यांनी कापूस आणखी कमी लावला. लागवड क्षेत्र सुमारे चाळीस ते एक्केचाळीस लाख हेक्टरवर आलं. अवकाळी पाऊस काही भागात झाला, गुलाबी बोंडअळी काही पट्ट्यात आहे, पण दोन हजार बावीस इतकं मोठं नुकसान झालेलं नाही. एकूण उत्पादन अंदाजे एक कोटी पंचावन्न लाख ते एक कोटी पासष्ट लाख क्विंटल आहे आणि आज बहुतेक मंड्यांमध्ये भाव सात हजार सहाशे ते आठ हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान फिरत आहे.
आता सरकारने कापसावर अकरा टक्के इम्पोर्ट ड्युटी लावली आहे. याचा अर्थ असा की बाहेरचा कापूस थोडा महाग होईल, स्वस्त आयात कमी येईल आणि देशांतर्गत बाजाराला थोडा आधार मिळेल. पण ही ड्युटी इतकी मोठी नाही की आयात पूर्ण थांबेल. जागतिक बाजारात कापूस स्वस्त असेल तर अकरा टक्के ड्युटी असूनही गिरण्या बाहेरून कापूस घेऊ शकतात. म्हणजेच ही ड्युटी सपोर्ट आहे, चमत्कार नाही.
आता थेट प्रश्नाचं उत्तर. दोन हजार सव्वीस मध्ये कापूस बारा हजार रुपये जाईल का? सध्याच्या परिस्थितीत नाही, कारण उत्पादन दोन हजार बावीस इतकं कमी नाही, जागतिक मागणी तितकी जास्त नाही, निर्यात मर्यादित आहे.
आयात सुरू आहे, म्हणून वास्तव रेंज अशीच आहे. दोन हजार सव्वीसमध्ये कापूस साधारण आठ हजार ते दहा हजार रुपये याच पट्ट्यात फिरण्याची शक्यता जास्त आहे. बारा हजार हा एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिनारिओ आहे, नॉर्मल नाही. हा अभ्यास तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कृषी जागरण चॅनेल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून असेच खरे अभ्यासावर आधारित शेतीविषय घेऊन येणार आहोत. धन्यवाद.